लहान मुलांना संध्याकाळच्या वेळेस अचानक भूक लागते, अशा वेळेस तुम्ही मुलांना काय देता? चला एक झटपट पौष्टिक आणि खूप सोपी रेसिपी सांगते. त्यासाठी काय करायचं ना, नेहमी आपण जशी घडीची चपाती करतो ना, अगदी त्या पद्धतीने चपाती करून घ्यायची. इथं माझ्याकडे चपाती नव्हती म्हणून मी तयार करून घेतली. तुमच्याकडे दुपारची जर चपाती असेल ती घेतली ना तर खूप भारी. तर इथं मी नेहमी आपण चपाती लाटतो ना तशीच चपाती लाटून घेतली, भाजून घ्यायची. त्यावर थोडेसे टोचे मारून घेतलेले आहेत, चपाती जास्तीची फुगू नये त्यासाठी. तर यामध्ये मी तर प्लेटमध्ये 2 अंडी फोडून घेतली, त्यामध्ये चवीनुसार मीठ, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची घालून हे छान असं फेटून घ्यायचं. कालसुद्धा मी एक असाच व्हिडिओ अपलोड केला होता ज्याला तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रेम दिलेलं आहे. चपाती थोडीशी अर्धकच्ची भाजून घेतली, त्याच तव्यावरती थोडंसं तेल घातलं आणि हे अंडं छान असं पसरून घालायचं. त्यानंतर यावर थोडेसे मसाले घालायचे, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर घालायचं, म्हणजे हे आणखी चवीला छान लागतं. त्यानंतर जी चपातीची बाजू छान भाजलेली आहे ती अंड्यावरती घालायची, जी थोडीशी बाजू कच्ची आहे ती वरती ठेवायची. बघा आपण चपातीला इतके टोचे मारले होते तरीसुद्धा चपाती छान टमटमीत फुगलेली आहे. दोन्हीही साईडनी छान अशी खमंग भाजून घ्यायची. लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे यावरती थोडंसं चीज घालायचं. मस्त असा चमचमीत anda paratha तयार झालेला आहे. नसेल कधी ट्राय केला तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.